बघू शकता आपली ही डिश रेडी झालेली आहे. पहा किती टेम्पटिंग वाटतंय ते, त्याच्यामधली ती चटणी आणि हे कटलेट. जर तुम्हाला माझ्या उपवासाचा एक असा पदार्थ बनवतोय जो सगळ्यांना आवडेल, आपण बनवतोय उपवासाचे पॅटीस. तर त्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आपण पाहून घेऊया. इथे मी स्वीट पोटॅटो म्हणजे हे रताळू घेतले, ह्याला मराठीमध्ये रताळू म्हणतात, नंतर इंग्लिशमध्ये स्वीट पोटॅटो आणि हिंदीमध्ये शकरकंद म्हणतात. तर ते 2 घेतलेत आणि ते पाव किलो आहेत साधारण. आणि हे 2 बटाटे घेतलेत मी, उकडून घेतलेत, रताळी पण उकडलेत आणि बटाटे पण. त्यासाठी आपल्याला लागणार आहे शेंगदाणा, नंतर साबुदाणा लागणार आहे, नंतर हे थोडेसे वरई आहेत, वऱ्याचं म्हणजे भगर म्हणतात त्याला, आणि ह्या मिरच्या आहेत, 4 मिरच्या घेतल्यात. तुम्हाला कमी जास्त जेवढं तिखट हवं असेल तसं तुम्ही घ्या. नंतर हे आहे जिरं थोडंसं, नंतर मीठ आहे आणि इथे साखर आहे, चवीपुरती घ्यायचं आहे मीठ आणि साखर दोन्ही. तर हे झालं साहित्य. आता आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. त्यासाठी आपण सर्वप्रथम काय करणार आहोत, हा जो साबुदाणा आहे तो थोडा भाजून घेणार आहोत, म्हणजे थोडंसं गरम करून घेणार आहोत आपण पॅनमध्ये. तर तो आपण सर्वप्रथम करून घेऊया. तर इथे मी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी हा 1 वाटी साबुदाणा टाकते आणि हा थोडा आपण फक्त गरम करून घ्यायचा आहे ते 1 मिनिटं, कारण खूप भाजायचा वगैरे नाही आहे, कारण आपल्याला फक्त याची पावडर करून घ्यायची आहे. थोडासा गरम झाला ना की ह्याची पावडर खूप छान होते. तर आपण हा थोडा भाजून घेऊया आणि ह्याची मिक्सरमध्ये पावडर करून घेऊया आपण. आता साबुदाणा थोडा थंड होतोय तोपर्यंत आपण थोडे शेंगदाणे थोडेसे गरम करून घेऊया. ते पण चांगले भाजून घेऊन त्याची आपण मिक्सरमध्ये पावडर करून घेणार आहोत. ॲक्च्युली माझ्याकडे थोडे भाजलेले होते ते, पण मी थोडेसे परत एकदा पॅनमध्ये ते फिरवून घेते, म्हणजे थोडेसे ते अजून क्रिस्पी होतील. तर 1 मिनिटभर भाजून त्याचीही मी पावडर करणार आहे, कारण ऑलरेडी ते भाजलेले आहेत. तर आता आपण काय करतोय, हे रताळे आणि बटाटे जे मी वाफवून घेतले होते तर त्याचा आपण ते किसून घेऊया. म्हणजे आता आपण त्याचा मी किस करून घेते. तर आता आपण काय करतोय, मी हे जे किसून घेतलं आहे बटाटा आणि रताळं, ते इथे मी एक बाउल घेतलाय, त्या बाउलमध्ये मी टाकते. पाव किलो रताळे होते आणि त्यात 2 मी बटाटे किसून घातलेत बाइंडिंगसाठी. तर आपण हे सगळे ॲड करूया. त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत हा शेंगदाण्याचा कूट, जो आपण मी आता करून घेतलाय. थोडासा माझा जास्त वाटला गेला, त्यामुळे थोडासा त्याचा गिचका झालाय, पण ते मिक्सच करायचं आहे त्यामुळे चालेल. पण तुम्हाला जर शेंगदाणा दाताखाली यायला हवा असेल तर थोडे तुम्ही बारीक बारीक कण थोडे जाडसर वाटू शकता. नंतर त्यानंतर आपण टाकणार आहोत ही मिरची. मी मिरच्या 4 घेतल्या आहेत, कारण हे जे रताळे असतात शकरकंद ते गोड असतात आणि बटाटा पण थोडा गोडसर असतो, म्हणून आपण आता 4 मिरच्या टाकतो याच्यामध्ये.
नंतर हे आहे चमचाभर जिरं, जिऱ्याने खूप छान चव येते. नंतर ही थोडीशी साखर आहे, एक छोटा चमचा घेतलाय मी. चवीला खूप छान लागतं, मीठ आणि साखरेचं जे कॉम्बिनेशन आहे ते खूप छान आहे. नंतर हे मीठ आहे ते मी एक छोटा चमचा घेतलाय, तर आपण हे चवीनुसार टाकूया, खूप जास्त नाही टाकायचं नाही तर ते खारट होईल. आणि सगळ्यात लास्ट आपण जे आता साबुदाण्याचं पावडर करून घेतले, हे बघा साबुदाण्याची पावडर करून घेतली. मी एकदम अशी बारीक वाटले नाहीये, खूप अशी म्हणजे थोडीशी बघा अशी जाडसर आहे ती, कारण ते बाइंडिंगला येण्यासाठीच फक्त आपण हे वापरतोय. तर यातली आपण थोडी घेऊया, एक वाटी घेतली आहे मी, तर एक वाटी लागणार आहे, ही अंदाजानेच घेतली आहे. तर एक वाटी आपण हे यामध्ये टाकले. तर आता आपण काय करूया, हे सगळं मिक्स करूया, हातानेच करूया कारण चमच्याने तर एवढं नीट होत नाही. आणि हे सगळे पदार्थ आपण उपवासासाठी खातो, तर रोज रोज जर आपल्याला खिचडी खाऊन कंटाळा आला असेल किंवा साबुदाणा वडा खाऊन कंटाळा आला असेल, कारण साबुदाणा वडा जो आहे तो असतो तेलकट, त्याच्यामुळे त्याने त्रास होतो आपल्याला. तर हे आपण शालो फ्राय करणार आहोत आणि ते पण तूप वापरणार आहोत. जर कोणी तेल वापरत असेल उपवासासाठी तर त्यांनी तेल वापरू शकतात ते लोक, पण मी उपवासासाठी तेल नाही वापरत, मी तूपच वापरते. त्याच्यामुळे मी हे सगळं तुपावरती करणार आहे. तर आपण हा छान असा गोळा मळून घेऊया चपातीच्या पिठासारखा, त्याच्यापेक्षा हे मऊ असेल. तर असा हा आपला गोळा तयार झालाय. त्याला थोडंसं आपण तुपाचं एक चमचा तूप, एक चमचा पण नाहीये, मी अगदी थोडंसं घेते, म्हणजे अगदी पाव चमचा, थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी, ते चिपकू नये म्हणून अगदी पाव चमचा मी तूप घेतलंय. आणि हा असा छान मळून घेऊया आपण. हे बघा, याचा असं छान मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आणि आता आपण हे काय करणार आहोत, ह्याचे छोटे छोटे टिक्की बनवूया. याला आपण कटलेटही म्हणू शकतो, पण मी याला पॅटीस असं नाव दिलंय. तर आपण हे आता करायला घेऊया. तर असा एक छोटासा गोळा घ्यायचा आणि तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही याचे शेप करू शकता, म्हणजे असं नाही की तुम्ही गोलच करायला पाहिजे. तर मी गोल करते, थोडेसे असे फुगीर असे आणि थोडेसे असे खूप जास्त तसं पण हे सगळं शिजलेलं आहे, फक्त शालो फ्राय करणार आहोत आपण. असे टिक्की आपण सगळे बनवून घेऊया. अजून एक दाखवते.
हे बघा, छान असे गोल मस्त करायचे. आणि अजून काय दाखवते तुम्हाला, हे जे टिक्की मी बनवलेत तर ते आपण हे जे वरईचं पीठ घेतलंय तर त्याच्यामध्ये असं घोळवून घ्यायचे, म्हणजे खूप छान टेक्स्चर येतं त्याला. आणि आपण जसं काही कटलेटना रवा वगैरे लावतो तसं ही भगर लावायची. हे बघा, असे आपण सगळे तयार करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आता आपले इथे पॅटीज बनवून तयार झालेले आहेत. त्याला मी वरई लावल्यानंतर ते त्याचं टेक्स्चर बघा खूप छान दिसतंय. आणि आता आपण हे शालो फ्राय करून घेऊया. तर मी एकीकडे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, यामध्ये मी हे तूप वापरते, गोवर्धनचं साजूक तूप वापरते. तुम्ही याच्यामध्ये डालडाही वापरू शकता, उपासाला डालडा चालतो. तर मी हे तूप ह्याच्यामध्ये टाकते. सध्या मी 2 ते 3 चमचेच वापरते याच्यामध्ये. जर काही लोक तेल खात असतील तर तेल पण वापरू शकता, म्हणजे तेल उपवासासाठी वापरत असतील तर तेही तुम्ही वापरू शकता, पण मी नाही वापरत, मी तूप टाकलंय. आता आपण काय करतो, हे शालो फ्राय करायला मी ठेवले, अगदी 2 ते 3 चमचे टाकलेत, म्हणजे फारही ते एकदम ऑइली असणार नाहीत. खूप छान बाइंडिंग येऊन खूप मस्त तयार झालेत ते. एखाद दुसरा दिवस तुम्ही हा पदार्थ करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. अगदी खिचडी आपण खातो त्याच्यापेक्षा हे खाल्लं तर खूप छान आणि पोट पण भरतं आणि थोडंसं डिफरंट. अगदी उपासालाच खायला पाहिजे असं नाही, तुम्ही कधीही करून खाऊ शकता, कारण एक छान असा स्नॅक्स आहे तो. कारण हे रताळं जे आहे ते पण पौष्टिक असतं आणि त्याच्या आतमध्ये जे आपण टाकले जिरं, मिरची, हे सगळं पौष्टिकच आहेत. आणि आलू आपण जास्त नाही वापरलाय, पण आलू खूप लोकांना आवडतो. तर आपण हे मंद गॅसवर करून घेऊया. तर आता आपण पाहूया ते आपले झालेत का. आपण थोडं परतूया हे. हो, थोडंसं ब्राऊन शेड आलेली आहे त्याला आणि तुटत वगैरे नाहीत ते, कारण त्याला बाइंडिंग खूप छान आहे. आपण टाकले साबुदाणा पण टाकला याच्यामध्ये, रताळं आहे, नंतर बटाटा आहे आणि सगळं ऑलमोस्ट शिजलेलं आहे बघा. त्याच्यामुळे अगदी थोडं मीडियम साईजवर जरी तुम्ही केलं ना, गॅस मीडियम ठेवून तरीही चालेल. बघा किती सुंदर दिसते ते ब्राऊन आणि ते शेड खूपच छान दिसते बघा. एकदम असं वाटणार पण नाही की हा उपवासाचा पदार्थ आहे. नॉर्मल असा जो स्नॅक्स आपण करतो तो आवडेल तुम्हाला, तुमच्या मुलांनाही आवडेल. कधीतरी देऊन बघा, डब्यातनं वगैरे असं करून ठेवू शकतो आपण. आणि ह्या ज्या टिक्की आहेत ह्या आपण करून ठेवू शकतो. समजा तुम्हाला शनिवारी खायचं आहे तर तुम्ही जरी आज सोमवार आहे तर आज करून ठेवलेल्या तुम्ही शनिवारपर्यंत वापरू शकता. पण ह्या ज्या टिक्की आहेत त्या तुम्ही प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये व्यवस्थित रॅप करून घट्ट असं त्याची म्हणजे त्याच्यात हवा जाता कामा नये. तर ते असं घट्ट बंद करून डब्याचं झाकण घट्ट लावून जर तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवलं, फ्रीजमध्ये नाही फ्रीजरमध्ये ठेवायचं आणि ते खूप छान 8 दिवस राहतं. म्हणजे ह्या टिक्की खूप छान 8 ते 15 दिवस पण टिकतात जर तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवल्या तर. आणि खाली फ्रीजमध्ये ठेवलं तर 8 दिवसच राहू शकतील, पण तुम्ही शक्यतो फ्रीजरमध्ये ठेवा हे. तर तुम्ही जेव्हा हवं तेव्हा तुम्ही हे काढून फ्राय करू शकता. तर आता आपण बघूया याची मागची बाजू पण झाली असेल, थोडं व्हायला हवंय. तर आपण 1-2 मिनिटांनी परतूया ते. तर आपण दुसरी साईड ही परतून घेऊया. तर तीही आपली झालेली आहे बघा, असं छान असं ब्राउनिश लाईट व्हाईट आणि ब्राऊन कलर किती सुंदर दिसते बघा, खूप मस्त दिसते एकदम. त्याच्यावरती ते वरईचे तांदूळ. तर आता आपण काय करूया, हे ऑलरेडी झालंय आपलं, एक 2-2 4 मिनिटांमध्ये आपल्याला ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. खूप मस्त असं टेम्पटिंग वाटतंय ते आणि गरम गरम खायला तर खूपच छान लागेल. मला वाटतं थंडही खूप छान लागेल, कारण ह्याच्यामध्ये जे जिरं आहे ते आता क्रिस्पी झालं असेल <clears throat> आणि ते जिरं खाताना खूप छान लागेल आपल्याला, मस्त एकदम. तर आता आपली ही डिश तयार झालेली आहे, तर आपण सर्व करूया. आता याची चटणी करून घेतोय त्यासोबत खाण्यासाठी. तर हे जे खोबरं आहे, ओलं खोबरं घेतलंय मी इथे 1 वाटी, ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. एक छोटी वाटी मी ओलं खोबरं घेतलं होतं. त्याच्यानंतर आपण हे एक छोटा चमचा जिरं घेतलंय, ते टाकूया. नंतर चिमूटभर मतलब अर्धा चमचा म्हणजे साखर आहे, तर ती टाकतोय आपण. आणि अगदी थोडंसं मीठ चवी पुरेसं, बस पाव चमचा चवी पुरेसं मीठ टाकलंय. नंतर ह्या ज्या 3 मिरच्या घेतल्यात त्या आपण ह्यामध्ये टाकणार आहे आणि थोडंसं पाणी घालून आपण हे वाटणार आहे. जास्त पाणी मी घातलेलं नाहीये. तर तुम्ही पाहू शकता आता आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. तर ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. खूप छान अशी बारीक वाटली आहे मी.
खूप सुंदर होते ही चटणी. कोणत्याही उपवासाच्या पदार्थाबरोबर तुम्ही ही चटणी खाऊ शकता. जी आपण इडलीला वगैरे घेतो, इडली किंवा आपला डोसा, त्यालाही अशीच चटणी बनवली जाते, फक्त त्यावर वरती फोडणी घातली जाते. पण आपण ही उपासाची असल्यामुळे आपण ह्याला फोडणी नाही घालणार आहोत. तर आपली चटणी ही इथे रेडी आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली ही डिश रेडी झालेली आहे. पहा किती टेम्पटिंग वाटतंय ते, त्याच्यामधली ती चटणी आणि हे कटलेट. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि जर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मला तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. Thanks for watching.